Maharashtra चे नेते कुचकामी आहेत, त्यामुळे त्यांना केंद्रातले नेते प्रचारासाठी आणावं लागत आहे.
असं आहे की निवडणुकीच्या काळात आरोप प्रत्यारोप होत राहतात. दानवेंच्या या वक्तव्याला मी फारसं महत्त्व देत नाही. आगामी काळातल्या निवडणुकीचे निकालच सांगणार आहेत की जनतेचा कौल हा महायुतीच्या बाजूने, म्हणजे भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्या बाजूने राहणार आहे. आता असं आहे की मला हे सांगा, मग त्यांच्या सभा ज्या इंडियाच्या होतात किंवा अन्य होतात, त्यांनाही गरज का भासते? या आरोपात काही तथ्य नाहीये. सगळ्याच नेत्यांना राज्यभर देशभर फिरावं लागतं. निवडणुकीचा प्रचाराचा भाग आहे, त्यात कुठल्याही नेत्याला आणणं, पाचारण करणं काही चुकीचं नाही.
आज शिवतीर्थावरती राज ठाकरे यांची सभा पार पडत आहे. संपूर्ण Maharashtra चं लक्ष त्यांच्या सभेकडे लागले. काय वाटतं?
नाही, निश्चित मला वाटतं मधल्या काळात ते अमित शहा साहेबांना भेटले होते. त्यांच्या भेटीनंतर मला अपेक्षा आहे की त्यांचं समर्थन बहुधा भाजप आणि मित्रपक्षांच्या बरोबर राहील, अशा प्रकारच्या अपेक्षा मला करायला हरकत नाही.
अ, राज्यातील निवडणुका ह्या मोदी विरुद्ध ठाकरे असं आहे असं संजय राऊत म्हणतात, आहे तसं वातावरण?
देशातली निवडणूक मोदींविरुद्ध कोणीच नाही अशाच प्रकारची निवडणूक आहे. विरोधी पक्ष हतबल आहे, नेतृत्वाचा अभाव आहे. Maharashtra तल्या जागा वाटप जर ते पाहिल्या तर काँग्रेसला फक्त सतरा जागा, एवढी कमी केविलवाणी परिस्थिती काँग्रेसची कधी झाली नव्हती. पारंपरिक सांगलीची जागा, पारंपरिक भिवंडीची जागा, या सगळ्या जागा चांगल्या जागा सोडून देण्यात आल्या आहेत आणि काँग्रेसची ओरवड फक्त सतरा जागेवर होते आहे. याचा अर्थच असा आहे की नेतृत्व Maharashtra आला किती कमकुवत आहे हे स्पष्ट होत आहे.
सांगलीच्या जागेवरून असं वाटतंय का की अ, काँग्रेस त्या ठिकाणी कमकुवत पडली, त्यांचं अ,
काँग्रेस कमकुवत नव्हती त्या ठिकाणी, काँग्रेसचं नेतृत्व आज राज्यामध्ये ते कमकुवत आहे, त्याचा परिणाम आहे.
अ, त्यांना अ, म, ज्या पद्धतीनं आरोप करण्यात आलेला होता की वे- एकनाथ खडसे हे विझलेला दिवा आहेत आणि आज आज त्या विझलेल्या दिवाला भाजपामध्ये घेण्यासाठी तयारी दाखवलेली आहे.
राजकारणामध्ये कोणी विजत नाही आणि कोणी लागत नाही. राजकारणामध्ये जनता ज्याच्या मागे आहे त्याचा दिवा पॉवरफुल होतो. <laughs>